संतप्त भावनेतून तहसीलदाराची गाडी फोडली. गाडी फोडली म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल झाला. 3 दिवस मला मध्ये ठेवलं. पण सरकारनं चांगलं धोरण राबवावं. येत्या काळात आज तर तहसीलदाराची गाडी फोडली, येत्या काळात जर लवकरात लवकर या हिवाळी अधिवेशनमध्ये कर्जमाफी झाली नाही तर कुठल्याही आमदाराला, खासदाराला किंवा मंत्र्याला आम्ही आमच्या मतदारसंघात किंवा रोडवर हिंडू देणार नाही, असं मी सरकारला आमचं आव्हान आहे.
बँकेला मी देत आहे. तर एका बँकेचं एक नोटीस आली आणि एक बँक म्हणाले की तुमचं कर्जमाफी करता. हा हे प्रकार.
SBI बँकेने पाठवले आहेत, तरी जे मध्यवर्ती बँक आहे ते आव्हान मागाले आणि SBI bank नोटीशी पाठवाले. याबद्दल
काय नाव आहे काका आणि कुठून आलात?
आम्ही शिकाचीवाडी वाडी नियम तुलापूरून या गावाहून आलो आहेत. तरी आमच्या इथं मयत आम्ही आमचे शेतकरी असून खंडू सटवा मेंढेवाड त्यांना पण SBI बँकेनं नोटीस काढलेली आहे लोक अदालतमध्ये उपस्थित राहावं म्हणून. पण त्यांना मयत व्यक्तीला कसं आपण या कोर्टामध्ये उपस्थित करावं याचं शासनानं आम्हाला सांगायला पाहिजे. आता याच बँकेबरोबर स्टेट बँकेच्या बँकेबरोबर व्यापारी सुद्धा बँका, खाजगी बँका सुद्धा शेतकऱ्याला नोटिसा काढत आहेत किंवा त्यांना कॉल करत आहेत किंवा त्यांचे प्रतिनिधी घरी येऊन शेतकऱ्याचे कर्ज तुम्ही भरून घ्या, रिन्युअल करून घ्या या संदर्भात तगादा लावत आहेत, घरी येऊन बसत आहेत. तर शेतकऱ्यांना अशा प्रकारचं सोयाबीन झाले, कापूस आमच्याकडे पावती आहे, कापसाची जागा आता एका बॅगला एकरमध्ये कापसाचं आम्हाला काहीच त्याच्यात 50 किलो कापूस झालाय. आम्ही सरकारला कशा पद्धतीने कर्ज परतफेड करायला पाहिजे? आमचा उदरनिर्वाह करणं होत नाही तर शासनाला आम्ही कशा पद्धतीने भरावं याचा आम्हाला शासनानं सांगावं. आणि कुठल्याच पद्धतीची एकीकडे शासन सांगतंय तुम्ही कर्ज मग कोणाला कोणी तुमच्या घराकडे येणार नाही मागायला आणि शेतकऱ्याकडे जाऊ नका, आणि दुसऱ्या हाताने त्यांनी नोटिसा काढायत. मग याच्यामध्ये एक शेतकऱ्याला सरकार वाऱ्यावर सोडून
संतप्त भावनेतून तहसीलदाराची गाडी फोडली. गाडी फोडली म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल झाला. 3 दिवस मला मध्ये ठेवलं. पण सरकारनं चांगलं धोरण राबवावं. येत्या काळात आज तर तहसीलदाराची गाडी फोडली, येत्या काळात जर लवकरात लवकर या हिवाळी अधिवेशनमध्ये कर्जमाफी झाली नाही तर कुठल्याही आमदाराला, खासदाराला किंवा मंत्र्याला आम्ही आमच्या मतदारसंघात किंवा रोडवर हिंडू देणार नाही, असं मी सरकारला आमचं आव्हान आहे.
काय नाव आहे काका आणि कुठून आलात?
आम्ही शिकाचीवाडी वाडी नियम तुलापूरून या गावाहून आलो आहेत. तरी आमच्या इथं मयत आम्ही आमचे शेतकरी असून खंडू सटवा मेंढेवाड त्यांना पण SBI बँकेनं नोटीस काढलेली आहे लोक अदालतमध्ये उपस्थित राहावं म्हणून. पण त्यांना मयत व्यक्तीला कसं आपण या कोर्टामध्ये उपस्थित करावं याचं शासनानं आम्हाला सांगायला पाहिजे. आता याच बँकेबरोबर स्टेट बँकेच्या बँकेबरोबर व्यापारी सुद्धा बँका, खाजगी बँका सुद्धा शेतकऱ्याला नोटिसा काढत आहेत किंवा त्यांना कॉल करत आहेत किंवा त्यांचे प्रतिनिधी घरी येऊन शेतकऱ्याचे कर्ज तुम्ही भरून घ्या, रिन्युअल करून घ्या या संदर्भात तगादा लावत आहेत, घरी येऊन बसत आहेत. तर शेतकऱ्यांना अशा प्रकारचा सोयाबीन झाले, कापूस आमच्याकडे पावती आहे, कापसाची जागा आता एका बॅगला एकरमध्ये कापसाचं आम्हाला काहीच त्याच्यात 50 किलो कापूस झालाय. आम्ही सरकारला कशा पद्धतीने कर्ज परतफेड करायला पाहिजे? आमचा उदरनिर्वाह करणं होत नाही, तर शासनाला आम्ही कशा पद्धतीने भरावं याचा आम्हाला शासनानं सांगावं. आणि कुठल्याच पद्धतीची एकीकडे शासन सांगतंय तुम्ही कर्ज मग कोणाला कोणी तुमच्या घराकडे येणार नाही मागायला आणि शेतकऱ्याकडे जाऊ नका, आणि दुसऱ्या हाताने त्यांनी नोटिसा काढायत. मग याच्यामध्ये एक शेतकऱ्याला सरकार वाऱ्यावर सोडून शेतकऱ्याच्या नावाखाली राजकारण करण्याचा शासनाचा दृष्टिकोन दिसतोय आणि शेतकऱ्याला कुठल्याच पद्धतीची मदत नाही की कुठल्याच पद्धतीचं हे सुद्धा नाही, त्याला म्हणजे त्याला उदरनिर्वाह करण्यासाठी उत्तेजन भेटावं असं नाही. तर शेतकऱ्याला कशा पद्धतीने मरल, कशा पद्धतीने हे कराल, अशाच सरकारचं धोरण दिसालय. मग सरकारनं जर या व्यापारी बँका, ICI bank असो किंवा अशा कोणत्या बी HDFC असो, अशा मार्फत शेतकऱ्यांनी जे पीक कर्ज घेतलं आहे हे माफ याच्या नोटिसा रद्द केल्या पाहिजे आणि शेतकऱ्याला जरा समाधानानं जगू दिलं पाहिजे. नसेल तर आम्हाला आत्मदान केल्याशिवाय पर्याय नाही. आणि शासनाने या हिवाळी अधिवेशनामध्ये आमच्या इथल्या लोकलच्या आमदारांना, श्रीजयाताईंना याचा मुद्दा मांडून शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम करावं, नाहीतर शेतकरी तुम्हाला कुठे बी रस्त्यावर फिरू देणार नाही, याची दखल घ्यावी.
जय जवान,
न्याय मिळावा.
जय जवान,
जय किसान.
कशा संदर्भात तुम्ही तहसील कार्यालयात निवेदन दिला? काय मागणी होती?
साहेब, आम्हाला सरकारने सांगितलं की संपूर्ण सातबारा कोरा करू असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. तरी जाहीर केल्यानं नोटिशी कोणी पाठवू देणार नाही कोण्या बँकेला. त्यामुळं हे नोटिशी आम्हाला SBI बँकेने पाठवले आहेत. तरी जे मध्यवर्ती बँक आहे ते अहवाल मागाले आणि SBI bank नोटिशी पाठवाले. याबद्दल या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्याचा जो प्रश्न, जे आमदार आमचे आहेत ते या मुद्द्यावर हे प्रश्न जर शेतकऱ्यासाठी नाही जर मिटला तर आम्ही आत्मदहन करणार आहे.
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आणि सरकार बघा, हे नोटीस दाखवा.
आधी इथं.